मनमाड कुख्यात गॅंगस्टर अबु सालेमला दिल्ली येथून मनमाडमार्गे नाशिक येथील सेंट्रल जेलमध्ये नेण्यात आले. कर्नाटक एक्सप्रेसने मनमाड रेल्वे स्थानकावर आणून त्याला रस्तामार्गे नाशिकच्या सेंट्रल जेलमध्ये नेण्यात आले. दोन हजार दोन साली अदानीला खंडणी मागितली या प्रकरणी दिल्ली पोलिसात गुन्हा दाखल असून या प्रकरणी सुनावणीसाठी त्याला दिल्लीला नेण्यात आले होते. मात्र दिल्ली कोर्ट सुट्टीवर असल्याने त्याला दहा सप्टेंबर तारीख देण्यात आली. त्यामुळे त्याला नाशिकच्या सेंट्रल जेलमध्ये रवाना करण्यात आले. मनमाड रेल्वे स्थानकावर तसेच शहरातील प्रत्येक चौकात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दोन हजार दोन साली अदानीला खंडणी मागितल्याप्रकरणी दिल्ली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी सुनावणीसाठी अबु सालेम याला दिल्ली कोर्टात नेण्यात आले होते. मात्र दिल्ली कोर्टाला सुट्टी असल्याने त्याला पुन्हा नाशिकच्या सेंट्रल जेलमध्ये नेण्यात आले. यासाठी त्याला कर्नाटक एक्सप्रेसने विशेष डब्यात ब्लॅक कमांडो व विशेष पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये मनमाड येथे आणण्यात आले. येथून पोलीस बंदोबस्तात त्याला नाशिकच्या सेंट्रल जेलमध्ये रवाना करण्यात आले. यावेळी शेकडो पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अझर शेख, मनमाड.